ज्ञानदेवांनी यापुढील ज्या ओव्या रचलेल्या आहेत त्या आहेत मृत्यूविषयी. मनुष्याने वार्धक्य यायच्या आधीच, म्हणजेच नाना प्रकारचे रोग जोपर्यंत शरीरास जडले नाहीत तोपर्यंतच शरीराच्या आरोग्याचा आत्मज्ञानाकडे उपयोग कसा करता येईल त्याविषयीचे निरूपण आता आपण ऐकूयात. सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय तेरावा, ओवी क्रमांक पाचशे एक्केचाळीस पासून आता सुरुवात करूयात. ऐस ऐसिया परी जन्माचा कांटाळा धरी, म्हणे आता ते न मी करी, जेणे ऐसे होय. याप्रमाणे जो जन्माचा कंटाळा करतो व असे म्हणतो की ज्या योगाने मला असा जन्म पुन्हा प्राप्त होईल ते कर्म मी करणार नाही. हारी उमचावया जुवारी जैसा ये डाया, किंवैरा बापाचे या पुत्र जचे. ज्याप्रमाणे जुगारी हा डाव हरल्यावर तो फेडण्याकरिता पुन्हा सावधगिरीने खेळतो किंवा मुलगा आपल्या बापाचे वैर उगवतो. मारिलियाचे निरागे पाठीचा जेवी सूड मागे, तेणे आक्षेपे लागे जन्मापाठी. अथवा एखाद्यास कोणी मारिले असता त्याचा पाठीराखा जसा सूड उगवतो तसा हा जन्म पुन्हा न यावा म्हणून जो काळजीने त्याचे पाठीस लागून दक्ष असतो. परी जन्मती ते लाज न सांडी जयाचे नीज, संभाविता निस्तेज न जिरे जेवी. ज्याप्रमाणे संभाविताला अपकीर्ती सहन होत नाही त्याप्रमाणे ज्याच्या मनातून अशा अमंगल जन्माची लज्जा नाहीशी होत नाही. येथून मृत्यूविषयीचा विचार दृष्टांतपूर्वक सांगतात. आणि मृत्यू पुढा आहे तोची कल्पांती का पाहे, परी आजीची होये सावधू जो. पुढे येणारा मृत्यू कल्पांती का असेना पण त्याच्याविषयी आजच सावध राहतो. माझी अथाव म्हणता धडी येची पंडुसुता, पोहणार आईता कासे जेवी. अर्जुना, नदीच्या मध्यभागी अतिशय खोल पाणी आहे असे कोणी सांगितल्याबरोबर पोहणारा पुरुष काठावर उभा असताच सहजच कास बांधतो. का न पवता रणाचा ठाओ, सांभाळीजे जैसा आओ, ओढ न सुईजे घाओ न लागताची. किंवा रणात जाण्यापूर्वीच तो आपले अवसान सांभाळून असतो किंवा जो धाव घालण्याचे पूर्वीच ढाल पुढे करतो. पाहेचा पेणा वाट वधा, तव आजीची होईजे सावधा, जीऊ न वचता औषधा धाविजे जेवी. उद्याच्या मुक्कामाला काही दगा होईल असे समजल्यावर जो आजच सावध राहतो अथवा प्राण जाण्यापूर्वीच औषधाची योजना करतो. एरवी ऐसे घडे जो जळत घरी सांपडे, तो मग न पवाडे कुहा खणो. नाहीतर जळत्या घरात सापडल्यावर मग विहीर खणण्याचा प्रयत्न जसा व्यर्थ. चोंढिये पाथरू गेला तैसेनी जो बुडाला, तो बोंबेही सकट निमाला कोण सांगे.
अरे, डोहाचे तळाशी जाणाऱ्या दगडाप्रमाणे जो या संसारसागरात बुडतो तो बोंबेसह बुडाला म्हणून कोण सांगणार? म्हणोनी समर्थेसी वैर जया पडिले हाडखाईर तो जैसा आठही पाहर परजुनी असे. म्हणून बलवंताबरोबर ज्याचे हाडवैर पडले आहे तो जसा रात्रंदिवस शस्त्र परजून असतो. ना तरी केळवली नोवरी का संन्यासी जियापरी तैसा न मरता जो करी मृत्यू सूचना. किंवा उपवर झालेली कन्या लवकरच दुसऱ्याच्या घरी खास जाणार असल्यामुळे ती घरात असूनही नाही असे तिचा बाप समजतो, अथवा संन्यास घेतल्यावर ज्याप्रमाणे तो मरणास तयार असतो त्याप्रमाणे जो जिवंत असूनही आताच मृत्यू प्राप्त झाला आहे अशाबद्दल विचार करीतो. पैगा जो ययापरी जन्मेची जन्म निवारी मरणे मृत्यू मारी आपण उरे. जो जिवंत असतानाच पुनर्जन्माचे निवारण करीतो, या देहाच्या मृत्यूने मृत्यूलाच मारून टाकून आपण ब्रह्मरूपाने उरतो. तया घरी ज्ञानाचे सांकडे नाही साचे जया जन्म मृत्यूचे निमाले शल्य. आणि अशा प्रकारे ज्याला जन्ममृत्यूचे दुःख राहिले नाही त्याला ज्ञानाची कधीही उणीव नसते. आणि तयाची परी जरा न टेंकता शरीरा तारुण्याचिया भरा माझी देखे. आणि त्याचप्रमाणे शरीरास म्हातारपण आले नाही तोच ऐन तारुण्याच्या भरातच जो म्हातारपणाचा विचार करीतो. म्हणे आजीच्या अवसरी पुष्टी जे शरीरी ते पाहे होईल काचरी वाळली जैसी. तो म्हणतो, आज मितीस माझ्या शरीरात जी शक्ती आहे ते शरीर जरा प्राप्त झाल्यावर वाळलेल्या काचरीसारखे होईल. निदैव्याचे व्यवसाय तैसे ठाकती हात पाय अमंत्र्या राजाची परी आहे बळायया. दैवहीनाच्या खटपटी व्यर्थ होतात किंवा एखाद्या राजास प्रधान नसला म्हणजे त्याची जशी स्थिती होते तसे माझे हातपाय चालेनासे झाले म्हणजे या माझ्या शक्तीची स्थिती होईल. फुलांचिया भोगा लागी प्रेम टांगा ते करे याचा गुडघा तैसे होईल. फुलांचा वास घेणारे नाक हे उंटाच्या गुडघ्याप्रमाणे बधीर होईल. ओढाळाच्या खुरी आखरू आणते बुरी ते दशा माझ्या शिरी पावेल गा. आषाढ महिन्यात पावसाच्या झडीत ज्याप्रमाणे ओढाळ गुराचे पाय चिखलाने कुजतात त्याप्रमाणे माझे शरीर होईल. पद्मदळेसी इसाळे भांडताती हे जे डोळे ते होती पडवळे पिकली जैसी. जे माझे डोळे सांप्रत कमलपत्राशी स्पर्धा करीत आहेत तेच पुढे पिकलेल्या पडवळाप्रमाणे निस्तेज होऊन खोल जातील. भवईची पडळे वोमथती शिनसाळे उरू कुही जाईल जळे अंसुवाचेनी.
भुवया वाळलेल्या सालीप्रमाणे डोळ्यांवर लोंबतील व डोळ्यांतून वाहणाऱ्या पाण्यामुळे ऊर कुजून जाईल. जैसे बाभुळीचे खोड गिरबडुनी जाती सरड, तैसे पिचडी तोंड सरकटी जाईल. ज्याप्रमाणे सरड हा बाभळीच्या खोडावरून खाली वर आल्यागेल्यामुळे ते डिंकाने बुळबुळीत होते, त्याप्रमाणे थुंकीने तोंड भरून जाईल. रांधवणी चुलीपुढे पऱ्हे उन्मादती खातवडे, तैसीची ये नाकाडे बिडबिडती. स्वयंपाकाच्या चुलीपुढे खणलेल्या चरात ज्याप्रमाणे पाणी साचून बुडबुडे येतात, त्याप्रमाणे नाक शेंबडाने बरबटून जाईल. तांबले ओठ रावू हासता हासता दात दावू, सनागर मिरवू बोलजेणे. ज्या ह्या तोंडाचे ओठ मी तांबुलाने रंगवितो, हसताना दात दाखवितो व ज्याच्या योगाने मला उत्तम भाषण करता येते. तयाची पाहे या तोंडा येईल जळंबटाचा लोंढा, इया उमळती दाढा दातांसहित. त्याच त्या तोंडाला लाळेचा लोंढा येईल व दातांसकट दाढा पडतील. कुळवाडी ऋणे दाटली कांवाकडिया ढोरे बैसली, तैसी नुठील काही केली जिभची हे. कर्ज झाल्यावर शेतकरी जसा बुडतो किंवा पावसाच्या झडीत जनावरांना उठवत नाही, तशी जीभ काही केल्याने हलतच नाही. कुसळे कोरडी वारेने जाती बरडी, तैसी आपदा तोंडी दाढी येसी. जशी वाळलेल्या गवतांची कुसळे वाऱ्याने उडून जातात, तशी दशा दाढीचे केसास येऊन लहान मुले ती उपटावयास लागतील. आषाढीचेनि जळे जैसी झिरपती शैलांची मवळे, तैसे खांडीहुनी लाळे पटती पूर. आषाढ महिन्यातील पावसाच्या झडीने ज्याप्रमाणे पर्वतांची शिखरे पाझरतात, त्याप्रमाणे शरीरावरील खवंदांतून पाण्याचे पूर लोटतात. वाचेसी अपवाडू कानी अनुघडू, पिंड गरुवा माकडू होईल हा. तोंडातून शब्दांचा उच्चार होणार नाही व कानांनी स्पष्ट ऐकू येणार नाही. अशा या शरीराची वृद्ध माकडाप्रमाणे स्थिती होईल. तृणाचे बुजवणे आंदोळे वारेन वारे न गुणे, तैसे येईल कांपणे सर्वांगासी. शेतातील पाखरांकरिता उभे केलेले गवताचे बुजगावणे जसे वाऱ्याने सहज हालते, तसे सर्वांग सहज हालू लागेल. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.